नमस्कार मित्रांनो, गोष्ट आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल ProCapitalMotivationalला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक वेगळीच मनाला भिडणारी कथा सांगणार आहे. ही कथा सत्य नाही, ही एक कल्पना आहे. पण ही कल्पना आज महाराष्ट्राच्या मनात चालू आहे, कारण काही दिवसांपासून एकच चर्चा आहे, जर अजितदादा परत आले तर? चला मग, डोळे बंद करा आणि ही कथा ऐका. महाराष्ट्र आज शांत आहे, खूप शांत. गावागावात चर्चा आहे, पण आवाज नाही. चहाच्या टपरीवर लोक बसतात, पण बोलत नाहीत. शेतात काम करणारा शेतकरी आकाशाकडे पाहतो आणि एकच वाक्य मनात म्हणतो, दादा असते तर. कारण काही लोक फक्त राजकारणी नसतात, ते एक आधार असतात. Baramati ही फक्त एक जागा नाही, ती एक भावना आहे. त्या मातीला अजूनही वाटतं की दादा कुठेतरी आहेत. त्या रात्री पाऊस पडत होता, रस्ते ओले होते आणि गावाच्या चौकात एक वृद्ध शेतकरी बसला होता, नामदेव काका. त्यांनी हळूच चहा ठेवला आणि म्हणाले, लोक म्हणतात दादा गेले, पण विश्वास कधी जात नाही रे. अचानक सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला. लोकांनी शेअर केला. कुणी म्हणालं, दादा जिवंत आहेत. कुणी म्हणालं, अफवा आहे. पण महाराष्ट्र हलत नव्हता. तो हलत होता आशेमुळे, कारण लोकांना अजूनही वाटत होतं आपला आधार परत यावा. Baramatiतच एक तरुण होता, नाव राहुल. साधा मुलगा, ना सत्ता ना ओळख, पण मनात एक आग. तो रोज दादांचा फोटो पाहायचा आणि स्वतःला विचारायचा, नेतृत्व म्हणजे काय? त्या रात्री राहुलनं आईला विचारलं, आई, जर दादा परत आले तर? आई म्हणाली, दादा परत आले तर लोकांचा विश्वास परत येईल. रात्र खूप झाली होती, घर शांत होतं. तेवढ्यात टक टक दार वाजलं. आई उठली, राहुल उठला. दार उघडलं आणि समोर एक सावली, पांढरा कुर्ता, थकलेला चेहरा, पण डोळ्यात तीच चमक. राहुल थरथरत म्हणाला, दादा? हो मित्रांनो, कल्पनेत अजित दादा परत आले होते. दादा आत आले, खूप वेळ शांत बसले. मग हळूच म्हणाले, राहुल, लोक मला परत आणतायत, कारण लोकांचा विश्वास मरत नाही. राहुल रडत म्हणाला, महाराष्ट्राला तुमची गरज आहे. दादा म्हणाले, महाराष्ट्राला माझी नाही, महाराष्ट्राला जबाबदारीची गरज आहे. दुसऱ्या दिवशी Baramati त कुजबूज सुरू झाली. दादा आले. लोक धावत आले. कोणी रडलं, कोणी हात जोडले, कोणी म्हणालं, आता सगळं ठीक होईल. पण दादा शांत होते. त्यांनी लोकांकडे पाहिलं आणि म्हणाले, तुम्ही मला का शोधताय? लोक म्हणाले, कारण तुम्हीच आमचे वाली. दादा हसले, पण त्या हास्यात वेदना होती. ते म्हणाले, वाली तो नसतो जो खुर्चीवर बसतो. वाली तो असतो जो लोकांसोबत उभा राहतो. लोक शांत. दादा पुढे म्हणाले, मी जर परत आलो असेन तर एकच सांगायला, एका माणसावर महाराष्ट्र थांबू नये. दादा म्हणाले, नेतृत्व म्हणजे भाषण नाही. नेतृत्व म्हणजे संकटात पहिला पोचणं. नेतृत्व म्हणजे जबाबदारी. नेतृत्व म्हणजे लोकांच्या दुःखात उभं राहणं. राहुलनं विचारलं, दादा, मग महाराष्ट्राचा वाली कोण? दादा म्हणाले, तो जो लोकांसाठी झटेल. तेवढ्यात बातमी आली. गावात पूर. लोक अडकले. प्रशासन उशिरा. लोक घाबरले. सगळ्यांनी दादांकडे पाहिलं. दादा, काय करू? दादा म्हणाले, माझ्याकडे पाहू नका. तुमच्यातले राहुल शोधा. राहुल पुढे आला. तरुण जमले. राहुल पाण्यात उतरला. लोकांना बाहेर काढलं. मदत केली. त्या रात्री दादा दूर उभे होते आणि त्यांच्या डोळ्यात पाणी होतं, कारण त्यांना उत्तर दिसलं. सकाळ झाली. पूर ओसरला. गाव वाचलं. लोक राहुलकडे पाहत होते. दादा म्हणाले, मित्रांनो, आज मला समजलं. माझं परत येणं गरजेचं नाही. तुमचं उभं राहणं गरजेचं आहे. लोक रडले. दादा पुढे म्हणाले, मी परत आलो हे स्वप्न आहे, पण तुमचं नेतृत्व हे वास्तव असू शकतं. दादा म्हणाले, आज महाराष्ट्र विचारतो, वाली कोण? उत्तर मी नाही. उत्तर तुम्ही आहात. जो संकटात धावेल, जो लोकांचा विश्वास टिकवेल, तोच खरा वाली ठरेल. मित्रांनो, ही कथा कल्पना आहे, पण संदेश सत्य आहे. नेते येतात आणि जातात, पण महाराष्ट्र मोठा आहे. महाराष्ट्राचा वाली तो लोकांच्या विश्वासातून जन्मतो. आज प्रश्न आहे, जर अजितदादा परत आले तर? पण खरा प्रश्न आहे, तुम्ही उभे राहाल का? धन्यवाद.